आत्ता सध्या झडीचं वातावरण असल्यामुळं आणि पावसाचं प्रमाण या वर्षी जास्त आहे, त्यामुळं बैलांना जराशी वाळकं खाया असल्यामुळं
हा तो ह्याला ना गेला होता प- पाचगणीला. पाचगणीला आमच्याकडे आणला इथनं आणि तिथनं आम्ही घेतलाय त्या ह्याच्याबरोबर सोन्याच्या बैलावर. असं आहे. सोन्यापासून आम्ही घेतला. आम्ही सोन्याच्या अवताला बसलो तिकडं आणि आम्ही ठरवलं घे ह्यो बैल तिच्या आईला म्हणून. ह्या बैलाला जोड व्हायला मस्त आहे. मारत नाही. हो, बायका माणसाला मारत नाही ना ते.
इथंच घेऊ की कशाला दुसरी, पाऊस लयच आहे इकडं तुमच्याकडं.
मेन म्हणजे एवढंच पाहिजे आम्हाला, बाकी काय.
Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण वरकारवाडीमध्ये आहोत. अवधूत, अवधूतच ना, आकाश, आकाश आपला मित्र आहे, त्याच्याकडे दोन बैल चांगल्या पद्धतीचे कुठनं काय आणली ती माहिती सांगणार आहेत.
आकाश आकाश.
आणि आता सध्या बैलांचं काम झाले, तर आता पावसामुळे काय आपण सध्या अं, बैल काय झोपत नाही किंवा बैलांना आता ओलं बी काय घालू शकत नाही, वाळक्यावर बैल आहेत. तर अं, नमस्कार बाबा, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. सहदेव पांडुरंग फणसे, वरकरवाडी.
वरकरवाडी. तर आता ही बैल कुठनं काय काय कशी आणली?
शे बैल पहिला म्हणतात बावधनमध्ये होता तो, बावधनमधनं विकला हो. तुला मारत नाही काय नाही, बैल लय शहाणा बैल आहे तो. परंतु आता त्या ह्याच्यामुळं त्याला त्या बावधनमध्ये हे केल्यामुळं तो बैल फक्त म, बाहेर असा ह्याला काढला की तो दोन पायावर उभा राहतो बैल. आणि एवढा शहाणा बैल आहे ना की मारणार नाही कुणाला, लहान मुलाला बी मारणार नाही, धक्का बी तो लावणार नाही अजिबात. चाला एवढा गुणी बैल आहे की चांगल्या एकदम ह्याच्यासारखा बैल आहे.
आता त्या दिवशी आम्ही व्हिडिओ ह्या बैलाची टाकली बेंद्राची, तीन का दोन वर्षात बेंदूर काढला होता.
हा. हो, बरोबर आहे की.
तीन वर्षातनं बेंदूर काढला, एवढा बैल बुजूर आहे.
हो, हुजीर आहे तर त्याला बुजीर केलेला बैल आहे तो.
होय.
आणि बैल उशी झाला तो जगा आपल्या ह्याची पर्वा करत नाही तो, जीवा नाही पर्वा करत तो.
जीवाची बरोबर चाळीस पन्नास माणसं लागतात, दोन चार टाक.
येऊ आव किती इथं मागं आम्ही धरला, प- प- गेल्या बेंद्राला धरला होता, ह्या नाही त्याच्या पाठीमागं दोन वर्ष सोडलाच नाही आम्ही. तिथनं जी सुटला जी भुग्यासारखा चार आठ जणांना मा पालत पाडून बैल निघून गेला. बैल एवढा चांगला आहे, असा बैल तुम्हाला मारणार नाही किंवा काय नाही, असा तुम्हाला हात बी लावणार नाही. फक्त भुजीर आहे, बाकी काय नाही. चालायला मस्त आहे सगळं काय.
आणि आता तो बैल कुठून आणला तो?
तो बी त्याच मालकाकुंड घेतलेला ह्या सोमाबसने, व्यापारी बसणं त्याच्यापासून घेतलाय तो बैल, आणि ह्यो बी त्याच्यापासून घेतलाय आम्ही.
सोमा हा व्यापारी. हा. आता तुमच्या काळात अं, तुम्ही बी शेती केली आहे.
हो बरोबर की.
तुमच्या काळात किती अशी बैल होऊन गेली आहे
बैल आमच्याकडे चांगली मोठी मोठी बैल पहिली होती त्या काळात बी.
त्या काळात?
ते आमच्याकडं आमच्या बाप जन्म म्हणजे वडिलांपासून नाही ना, आमचा वडील अं, ते बैलांचाच व्यापार करत होता.
व्यापारीच होते.
हो, व्यापारी होते.
हं.
असे बैल आणायचे अगदी म्हणजे ही झालेले, आणि बैलाला तयार करून बैल विकायची.
मग आता इथं वेलंगचा बाजार भरायचा पहिला,
वेलंगचा भरत होता, पाचवडला घेत होतो आम्ही बैल.
परत येसकरचा भरायचा.
यस्करचा
त्यामुळं बैलाचं प्रमाण आता कमी झालंय का पहिले जास्त आहे?
आता मधल्या काळात लईच कमी झालं बैलांचं ट्रॅक्टरमुळं.
म्हणजे ट्रॅक्टरमुळे.
पण आता ह्या ज्या तुमच्या त्या गाडीच्या शर्यतीमुळं ह्याच्यामुळं बैल पुन्हा आता चांगली यायला लागल्यात.
मग आता शेती बैलावर चांगल्या पद्धतीची होती,
ऍक्च्युली तसं बघितलं तर शेती बैलाशिवाय नाही शेती.
बैलाच्या वर नाही.
नाही नाही नाही, किती बी काय करा तुम्ही, किती बी पचडा, बैलाशिवाय शेती नाही.
हा
तुमच्या वावरातनं हातात पाडणार ती
हा मग ट्रॅक्टरने एवढी काय शेती आता एवढी करता येते.
नाही शेती होत, आणि पुन्हा बैलच येणार ती.
होय.
आता बघा अडचणीच्या ठिकाणी बैलाशिवाय काही नाही.
मग उचलून सारा जमिनी होत आपल्याला त्याच्यावर शेती करायला नाही जात.
सगळं उच- अहो आता तो ट्रॅक्टरवर जातोय का, बैल आपला चालवत नेतो आपण.
मग आता भात लागण्याचं ट्रॅक्टरवर कसं काय नियोजन होतं का बैलावच करायला लागतं?
आता तिथं अहो बैला आता बैल करतच नाहीत ना.
होय, चिकून नाही.
नाही ना, बैल करून सोडत नाहीत आम्ही बैल चिखलाला.
होय,
का माहिती का, एक तर त्या चिखलाला तेवढे ही देत नाहीत, आणि बैलाचा जीव काढायची काही गरज नाही आम्हाला, असं आहे.
पैसे. हा.
आणि ह्याचं काय ट्रॅक्टरचं दोन वर्षांनी नेलं की इकडं आणलं की झालं मोकळा तो.
हो
बैलाला चिखल काढायचं म्हणजे नांगरीनं करावं लागतो तो.
हो, नांगरीने.
बैला तुम्हाला सांगतो गुडघाभर जातो चिखल ह्याच्यासाठी.
हा
आणि पहिल्या बैल आता आमच्या ह्याच्यात वडिलांना आतापर्यंत म्हणजे भावानं आमच्या आहे, मोठा भाऊ आहे माझा तो, हा पुतण्या मामाचा आपल्या ब- ब- हे आहे, भाचा आहे हा.
बर. बस
आणि वडिलांना वडिलांच्या नंतर तोच बैल सांभाळतो. आम्ही मुंबईला होतो सगळे.
होय.
हो हो, बैल एक नंबर आमच्यात असायची.
हा
वडिलांपासून बैल येत, अजून काय बैल ही झाली नाहीत. पण आता भाव आमचा ही झालाय, आम्ही काय बैलाकडे बघत नाही. पण आता हे भाचं तेवढं आहे तर तेवढं तेवढं ठेकलं आहे. आता हे बी कामाला लागले म्हणजे आम्ही कोण सांभाळायचं बैल? पहिले आता पूर्वीसारखं नाही ना, नाही तर आमच्याकडे नादिक बैलाला आहे बैल.
नाही रे. हा.
आमचा भाव म्हणला मरेपर्यंत नाही बैल इकणार, अजिबात नाही. दावणीला बांधून राहून पाहिजेच.
पण बैल पाहिजे.
बैलाशिवाय शेती नाही, आणि बैलाशिवाय का तुमच्या घराला व- शोभा नाही.
हा.
किती बी तुम्ही बैलगाडी दहा हजार करोडपती असू द्या, दारात असू द्या.
हो, गाड्या किती दारात असतात. हा.
अहो तो आसऱ्याचा माणूस बघा, हॉटेल आयुर्वेदला बघितले का, बैलाची जोड उभी केली आहे समोर, अशी ह्याची म आपल्या
हा. हॉटेल समोर आहे बर.
हायबैलची.
बैलाला अजून मान आहे किती बी गेला तरी.
शेतकऱ्याची बैलाची वर्ष.
पण आता एका आर्थिक ह्याच्यामुळं माणूस आता कष्ट बी कराना आणि काय कराना, त्याच्यामुळं बैलाचे हे झाले. नाहीतर पाळणारे बैल अजून हुशार आहेत, अजून पाळतात बैल, आणि नादिक बी आहे तेवढीच आहेत. आता ह्यो बैल बघितला असेल तुम्ही ब- त्या ह्याच्या दिवशी
अहो त्या दिवशी आम्ही शूटिंग टाकलं त्याच्यावर लय माणसांना हा, लय माणसांना आम्हाला विचारलं की हा बैल कुठला आहे काय आहे?
तो बैल मी धरला होता, तो तिकडचा बैल तो भरला होता, मी धरला होता.
म्हणून आज आम्ही तुमच्या दावणीला भेट द्यायला आलो की तो बैल नक्की कुठून आणलाय काय, त्या बैलाला एवढी माणसं कशी तीन वर्षातनं. त्याच्या मित्रानं आम्हाला सांगितलं की तीन वर्षानंतर बेंदूर काढलाय त्या बैलाला.
हो, आम्ही काढला नाही.
म्हणलं
एक वर्ष आमच्यापासून पळून गेला, तिथं बांधला होता, तिथं त्यातनं सुटून गेला, ते घर पडलं होतं, त्या घरात बैल आडवा झाला, पण म- त्यांनी हे केलं नाही, सरळ उठून त्याने काच्या केला होता, काच्या लावला होता, मी काच्या सोडला तो बैल जी सुटला जी पळत ती ह्या इकडं पांडवडीला बैल
हा हा
एकाला घावला नाही तो, शेवट तिथं तिकडे उभा राहिला बैल.
जाऊ.
हो, पण त्याला फटाकड्याची ह्याची लय बी- विचार.
मग आता गाडीला जर समजा गावात जायचं झालं, वाहनं बिनं आली तर तसं नाही ना काय करत, कसं नाही काय.
हा हा तसं नाही काय, तुम्ही बुजावला तर बैल उरा, मग ती काय गाडी असो काय घोडा असो त्याच्यावर चढवणार.
आणि मग आता समजा बँड बिंड आलं पूर्ण काय
मग त्याला भेटतो, त्याला भेटतो, आम्ही काढत नाही, तिकडे बाजूला उभी करतो गाडी, त्याला हे करत नाही तो.
मग आता ह्या नवीन पोरांना काय सांगाल, आम्हाला आमच्यासारख्या पोरांना काय सांगाल की
आता नवीन पोरांना आता शर्यती ऐका, यांनी चांगले केले, पण आता ह्याच्यात नोकऱ्या हे होईल बैलाच्या.
परत लग्न होणार नाही तसं बैल पाळली म्हणजे हा
हो, बैल पाळली तर आता ह्यांनी हे असं वाया घालावं लागेल का नाही?
हो ठीक आहे खरं आहे.
आता आम्ही एक सोडला, आमचं संपलं की आता, आता आमचं जवळ साठ पासष्ट वर्ष म्हणजे आम्ही काय आता बैलाच्या मागे पळणार आहे?
हो. नाही
आणि चालत चालता जमत नाही पळापळी त्या पेरायचं ह्याचं. नाही तर पेरणी बैलाशिवाय नाही, किती बी काय करा,
नाही. आता मेहनत असते की बाहेरची आपल्याला,
नाही, जास्त नसते नाही.
जास्त नसते पण तरी पण चालू आहे बैल.
नाही, चालू असते बैल.
बैल चालू असतो.
हा, आपली घरची शेती भरपूर.
शेती बी भरपूर आणि बाकीची बी भरपूर येते ना अशी अशी नाही.
हा
पण आता ते बंधुराज आमचा जरा हिगाळ आटलाय फार, नाही जमत ना, त्याच्यामुळं आम्ही बी काही टेन्शन घेत नाही काय नाही.
त्यामुळे जरा आता बैलांचं मागे हा.
आणि आता हे पोर एकडच एवढंच राहिले, बाकी लागली कामाला. आता हे बी गेलं की आमची बैल कशाची, मग संपलं आमचं बैलाचं ते. तर हे बैल आहे तर तोपर्यंत आहे आम्ही, नाही तर बैलाचा आमच्या नादिक बैल आमच्या ह्या घरात आजपर्यंत अजून आहे. वडिलांना त्या धंदा केला, आमच्या भाऊ त्या वडिलांचे भाऊ पाच होते, त्याच्यात प्रत्येकाची जोडी होती आमच्या.
हा. म्हणजे जवळजवळ दहा बैल होती तुमच्या घरात पहिले त्या काळात.
हो पहिली अहो दहा का बारा बैल होती, बारा बैलाचा आवत चालत होता आमच्या.
म्हणजे तुम्हाला टोटल शेती किती?
आम्हाला पाच एकर आहे जमीन.
होय. मग आता भात बीत पहिलं तुम्ही भात
पहिल्या पहिल्या पहिला करत होतो वडील असताना. हो, भातावर सगळी शेती चालली होती. म्हणजे न- पहिला चिखल, पहिला आता तुमचा ट्रॅक्टर निघाले तर पहिलं सगळं जे जे हे आहेत ना ते नांगरी चिखल करत होती आणि बैल आमची नांगरी चालवत होती.
हा. हम्म.
नांगरीनं चिखल करायचा तरच होणार, कारण ह्या तुमचं त्या ट्रॅक्टरनं चिखल होत नाही, नुसतं वरचं फरकारते, नांगरीनं तळ्यातनं जाती नांगर, गुडघा इतका बैल रोवतो खाली आत, हमल चिखल वावर मऊ होतं.
होत नाही नुसतं हो, आणि मऊ चिखल होतो वावर.
आणि अडचणीच्या ठिकाणी बैलाशिवाय कार्य ही नाही ना.
हो हो
आम्ही आता धरत नाही बैल, कारण आम्हाला परवडत नाही त्या बैलाचं चिखल.
दिवस जाणार आणि पैसे बी कमी येतात.
आणि हो नाही ना भेटत. आणि मग ते त्याचा पार काशा काढणार अगदी नांगरीनं, आणि त्या आता नांगरी बी आता बंद झाल्या त्या नाही एवढी.
हम्म.
असं आहे. पण बैलासारखा दिवस नाही, तुम्ही किती बी काय करा.
हो.
आणि प्राणी मुका प्राणी जेवढं तुम्ही जीव लावाल तेवढा प्राणी मुका प्राणी ही आहे, तुम्हाला हे करणार. असं आहे. नको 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 तसा नको नको तसा नको, थांब थांब थांब. हा या या चल या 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 चल या येतो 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 या ये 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 या या नाही ना ते होतं नवख्या माणसाला बोजी रे.
बरं घ्या तो बैल घ्या, बांधून घ्या तिथं आता आपण त्याचं घेऊ.
या या चल ये ये या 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 नको हात नको लावू. हा बस. हा हळूहळू धर तू, एकदम जाऊ नको, नवख्या माणसाला ते हे होणार. हा यसली नको नको यसली नको.
आता ह्यो बैल लय बुजुरे असं आम्हाला समजलं म्हणून आम्ही आता ह्या बैलाचा इतिहास बघायला की बैल कसा काय काय कुठनं आणलाय काय सर्व आम्हाला माहिती सांगितली बाबांनी, शेती कशी करायची काय करायची.
हा
बैल एवढा असा बिघडतोय का असा?
हा पहिला ब- बैल म्हणजे हा बावधन गावचा बैल होता पहिला.
बरं. हा.
त्यांच्या पहिला बावधन गावात बेंदूर निघायचा. आता बावधन गाव म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, अख्ख्या बागाडामुळे प्रसिद्ध गाव आहे ते सगळं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आमच्या गावातले व्यापारी सोमनाथ चोरगे त्यांनी बैल घेतला होता.
बर.
त्याच्या त्यांच्या त्यांच्यानंतरनं आकाश हिंगोळकर यांनी त्यांच्यापासून बैल खरेदी केला.
घेतलं.
त्याच्यानंतर यांनी बैल आपला बेंदूर आपला म्हणजे आगोटीची पे पेरणी वगैरे सगळी करून ब- आपल्या गा- महाराष्ट्राचा सण, लाडका शेतकऱ्याचा सगळा सण म्हणजे बेंदूर, ते तो साजरा करायसाठी यांनी बैल बील रंगवला होता आणि बाहेर काढला.
हम्म. हो बेंदूर. हम्म.
बाहेर काढल्यानंतर ना ज्यावेळेस आपल्या गावचं बँड ताशा वगैरे असतात, ढोल ताशा, सगळ्यांचे जल्लोषात सगळे सा सा- सण साजरा साजरा करायचा म्हणजे ह्याच्यात हे करायचं.
हा हा. हो.
त्याच्यासाठी यांनी बैल आपला बाहेर काढला. एक बैल त्यांचा, दोन बैल आहेत त्यांच्यापाशी, एक बैल पहिला बाहेर काढला त्यांनी, हा दुसरा बी बैल बाहेर बाहेर काढला होता. आपल्या गावच्या इथं एक घर होतं, आपल्या गावाच्या मंदिराच्या शेजारी घर होतं. त्यांनी तिथं जरा गावा शेजारी तिथं आल्या बैल देवळापाशी बैल जरा बुजला.
हम्म.
स्टार्टिंगला पहिला त्यांनी ह्यांच्यापासला पहिलाच बेंदूर तो त्याचा बैल बुजला जरा, बैलानं लय हे केला, धुमाकूळ राडा केला, धुमाकूळ घातला होता सगळा असा.
पहिल्याच बेंदूर त्याचा राडा केला.
त्याच्यानंतर जरा बैल बसला होता इथं, बसला म्हणून यांना वाटलं काय की बैल जरा हे झालाय, शांत झालाय.
शांत झाला.
त्यांनी काचा घातला होता, तो काचा सोडला.
हा.
काचा सोडला तसाच बैलांनी जे धुमाकूळ राडा जे चालू केला, ह्या गावापासून त्या पलीकडच्या आमच्या शेजारचं गाव पांडवाडी, त्या तिकडं पकडायला बा- बैल गेला होता.
तिकडे गेला. हम्म.
मग तिथनं आणला तो मग
आणि त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर यांनी घेऊन आले घरी. मग नंतर ना यांनी दोन वर्ष काय बंद सण काढलाच नाही.
बेंदूर काढलाच नाही.
शो त्यांचा भाचा आकाश इंगुळकर, हा आकाश अं, काय तुमच्या हा?
हम्म.
इंगुळकर.
आकाश इंगुळकर, तुझ्या मामाचं नाव काय?
अंकुश.
अंकुश फणसे. अंकुश फणसे यांचे भाचे आकाश इंगुळकर, अं, त्यांनी म्हटले यंदा काय बी होते पण बैलाचा आपल्या का सण साजरा झालाच पाहिजे.
बर. हा.
दोन तीन वर्ष झाले एकाच दावणीत बैल स- शेत शेतकऱ्याच्या ह्याच्यासाठी राबतोय बैल आणि बाहेर का काढायचा नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे त्या बोलला की यंदा काय बी करून आपल्याला बैलाने किती जरी राडा घातला तरी म्हणजे सगळ्या पोरांनी गावातल्या पोरांना बोलला तो आपला सगळ्या गावातल्या आपले त्याचे चाहते सगळे या बैलाचे प्रेमी बैलप्रेमी सगळे जे काय असतील आणि गावातले सगळे सर्व मुलं या बैलासाठी बाहेर आले होते.
हम्म. हा. हा.
सगळ्यांनी जे जोश पाहिजे आपल्याला म- जशा जशा पद्धतीत जोश पाहिजे स- प्रतिसाद पाहिजे पोरांचा बी, त्या पोर पोरांनी प्र- प्रतिसाद बी दिला.
हा.
आणि आणि ज्या बैलांना आपल्याला जे गावचा बेंदूर जे साजरा म्हणजे वाटावा असा असा हा साजरा यंदा बैलानं बेंदूर साजरा करून दिला
हा. म्हणजे पहिल्यांदाच असा बेंदूर तुमच्या गावात साजरा झाला.
गावात साजरा. हो, म्हणजे या- नाही नाही हो घेतले.
मग बैलाला काही इजा बिजा नाही झाली, त्याची काळजी घेतली का तुम्ही? त्याला कुठं काही इजा नाही झाली?
नाही नाही इजा नाही कसली, काहीच नाही, अजिबात काय नाही. सगळ्या पोरांनी प्रतिसाद आणला व्यवस्थित.
मग व्यवस्थित न्याला देवळात आणला व्यवस्थित.
सगळ्या सर्व पोरांनी आपला प्रतिसाद जसा दे- भेटला, मालकाला बी खुश, मालक बी खुश झाला.
हम्म.
मालक बी काय वाटलं नाही मालकाला बी की बा आपल्या बैलाला म्हणजे तीन वर्षांना आपण बाहेर काढला, त्याला बी काय भेटलं म्हणजे दुःख न दुखापत, हा न दुखापत होता आपल्या दावणीला बैल व्यवस्थित सुरक्षित आला.
हम्म. समाधान वाटत.
हो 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 हो. बैल व- वाळला पण फार
नाही आता काय आता पडी खाया आता ह्या दिवसात बोललं नाही ना.
लय वाळला बैल.
हो हो.
हा हो. तर ये.
नको.
हो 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 हो. आक्या ते बांधला का त्याला? त्याला बांधला का? हो हो.
तुम्ही आमचीच व्हिडिओ याचीच व्हिडिओ टाकली नाही पहिली. त्याच्या ती छकड्याला व्हिडिओ होती, ती माझं खोंड होतं. ती काय ह्याला कधी तेव्हापासून चॅनल तेव्हापासून येडे. तोच ना.